आज अ, ज्या नराधमाने या मराठी मुलीवर अ, निर्घृणपणे हल्ला केला त्याच्यावरती तीनशे सात प्रमाणे हत्येचा प्रयत्न हा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही पोलिसांकडे केलेली आहे आणि अतिरिक्त कलम त्याच्यावर लावावे अशी मागणी देखील आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आम्ही पोलीस यंत्रणेकडे केलेली आहे. आणि हा नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी त्याला थोडा प्रसादही द्यावा असंही सांगितलं आहे आम्ही त्यांना आणि ही मागणी आम्ही पोलिसांकडे आता केलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये अशा कृत्य करणाऱ्या लोकांची हिंमत होणार नाही असं एक उदाहरण पोलिसांनी लोकांसमोर ठेवावं.
अ, अविनाश जाधव यांनी आरोप केला आहे की मला रात्री तीन वाजता उचललं जातं, मात्र आरोपीला बावीस तास लागतात, वरून आमचाच पदाधिकारी त्यांना अ, आरोपीला हजर करतात.
नाही, आता मला त्या राजकारणात पडायचं नाही. कोणी त्याला पकडून दिला, कसा तो ताब्यात पोलिसांच्या आला हे रात्री आपण बघितलं असेल. तिथल्या काही नागरिकांच्या माध्यमातून आणि काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. परंतु पोलिसांचं अपयश मी बी म्हणेन की बावीस तास तो आरोपी पोलिसांना भेटून येत नव्हता, कारण या भागामध्ये जे राहणारे लोक आहेत, रहिवासी, यांचं आयडेंटिफिकेशन होत नाही आणि मोठ्या प्रमाणात इथे इलिगल वस्ती देखील वाढलेली आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी आपली यंत्रणा जरा सुसज्ज करावी अशी विनंती पोलिसांना देखील आहे माझी.
KADU BOL वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.